अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांच्याकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याविषयी खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, उद्या आहे गुरुवार, gurupushyamrut योग आणि त्याचबरोबर shakanbhari pournima. उद्याचा योग हा अतिशय दुर्मिळ आहे आणि उद्याच्या योगावर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा, गुरुपुष्यामृत योगावर सोनं खरेदी करतात. त्याचं कारण असं आहे की असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावर आपण जेव्हा सोनं खरेदी करतो तेव्हा ते आपल्याला मोडावं लागत नाही. बघा, त्याचप्रमाणे जर आपण या दिवशी जेवढ्या सेवा केल्या ना त्या सेवांचं बॅलेन्स आपल्याला आयुष्यभरासाठी मिळतं, भरभरून असं मिळतं. आणि उद्याचा जो योग आहे, उद्या फक्त गुरुपुष्यामृत योग नाहीये तर उद्या shakanbhari pournima सुद्धा आहे. खूप मोठा दिवस आहे, अतिशय दुर्मिळ योग आहे आणि या योगावर केलेल्या सेवा, या सेवांची ताकद खूप जास्त असते, या सेवांची पावर खूप जास्त असते आणि त्या सेवांचं आपल्याला भरभरून फळ मिळत असतं. म्हणून ही संधी आपल्याला सोडायची नाहीये. उद्याच्या दिवशी आपल्याला जितक्या जमतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण चुकूनही उद्याचा दिवस मिस करू नका. अतिशय दुर्मिळ योग आहे आणि जेव्हा आपण अशा विशिष्ट दिनी सेवा करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला 100 पटीने जास्त मिळत असतं. म्हणून आणि हे योग लवकर परत येत नाहीत, म्हणून लक्षात घ्या, जरी तुम्ही आत्तापर्यंत या सेवा कधी केल्या नसतील पण उद्याच्या दिवशी अवश्य करा. बघा, तुम्हाला सुद्धा स्वतःला खूप असं प्रसन्न वाटेल आणि तुम्हाला त्या सेवांचे फळ सुद्धा मिळतील. फक्त तुम्ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. सेवा काय करायची आहे ते आता आपण बघूया. बघा, तुम्हाला पैशांचे खूप प्रॉब्लेम्स असतील ना, तुम्हाला तुमच्या अंगावर खूप कर्ज असेल, तुम्हाला काय करावं सुचत नाही, पैशांच्या अडचणीत चालू आहेत, अजिबात म्हणजे लक्ष्मीप्राप्तीचे मार्गच मोकळे होत नाही, तर त्यांच्यासाठी मी काल एक सेवा सांगितली होती 24 फुलवातींची. त्यांनी ती सेवा उद्यापासून अवश्य चालू करा. तुम्हाला महिनाभरात तुम्हाला त्या सेवेचा अनुभव येणार म्हणजे येणारच. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कालचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता तो अवश्य बघा नक्की आणि ती सेवा उद्यापासून सुरू करा. आता बघा, तुम्हाला उद्या काय काय सेवा करायची आहे. ज्यांना कालची जी सेवा आहे 24 फुलवातींची, ज्यांना ती करायची आहे किंवा करायची नाही त्यांनी सुद्धा उद्या या सेवा मी तुम्हाला ज्या सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. ज्यांना करायची आहे ती सेवा त्यांनी सुद्धा या सेवा करायला काहीच हरकत नाही, कारण आपल्याला त्याचं फळ तेवढं जास्त मिळणार आहे. म्हणून उद्याच्या दिवशी पौर्णिमा आणि पौर्णिमेला लक्ष्मी मातेची सेवा ही जास्त केली जाते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी भगवान विष्णूंची, लक्ष्मी मातेची आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची, स्वामींची सेवा आपल्याला उद्या करायची आहे.
बघा सेवा काय करायची आहे. तुम्हाला उद्या सकाळी उठून अर्थात तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबऱ्यावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. 2 रेषा द्यायच्या आहेत, त्या आपल्या मर्यादा असतात. त्यानंतर मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचा. आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला किचन ओटा स्वच्छ करून गॅस स्वच्छ पुसून तुम्हाला किचनची जी भिंत आहे, गॅसच्या ज्या पाठीमागची जी भिंत असते त्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आधी गाईच्या तुपाने स्वस्तिक काढा, त्यानंतर तुम्हाला हळदीने काढायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. असं तुम्हाला किचन ओट्यावर स्वस्तिक किचनच्या जी भिंत आहे ते तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपली देवपूजासुद्धा एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळात तुम्हाला या सेवा करायच्या आहेत पुढच्या ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सगळ्यात आधी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा वेळ मिळेल, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी 9, 10, 11, 12 वाजता जरी केलं तरी चालणार आहे, पण करायला विसरू नका विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण. त्यानंतर बघा, उद्या तुम्हाला आपल्या कुलदेवीची उद्या shakanbhari pournima आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की 18 जानेवारीपासून 25 जानेवारीपर्यंत एक तरी दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही अवश्य करा, जेणेकरून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडेल आणि तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. कुलदेवीचे सुद्धा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या सांसारिक अडचणी आपल्या दूर होतात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाही जेव्हा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल. तर तुम्हाला जर तुम्ही केलं नसेल अजून दुर्गा सप्तशती पाठ या दिवसामध्ये, तर उद्याचा shakanbhari pournima आहे, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ अवश्य करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतो, तो तुम्ही घेऊन या नसेल तुमच्याकडे तर. आणि दुर्गा सप्तशती पाठ हा पूर्ण पहिल्या पानापासून वाचायचा असतो. सगळ्यात शेवटी क्षमापण स्तोत्र आहे, तिथपर्यंत तुम्हाला हा पूर्ण ग्रंथ वाचायचा असतो. फक्त 13 अध्याय वाचायचे नाहीत, तर पूर्ण हा ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा पाठ करायचा आहे. ज्यांना पाठ करायला जमणार नाही, दुर्गा सप्तशती पाठ ज्यांना करायला जमणार नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचंच फळ मिळणार आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा सिद्ध कुंजिका स्तोत्र तरी तुम्हाला येऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र जेवढं जास्तीत जास्त जमेल ना हे स्तोत्र पठण करणं तेवढं करा. 1 वेळेस करा, 5 करा, 7 करा, 11 वेळेस करा किंवा दुर्गा सप्तशती पाठ करा किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवाणव मंत्र आहे आपल्या कुलदेवीचा, त्याची 1 माळ घ्या, 5 घ्या, 7 घ्या, 11 घ्या, जमेल तितक्या माळी तुम्हाला घ्यायच्या आहेत. पण बघा, उद्याच्या दिवसाची सेवा अजिबात कंजूशी करू नका. उद्या सेवा करायला उद्या आपल्याला भरभरून सेवा करायची आहे, ज्यामुळे ज्याचं फळ आपल्याला आयुष्यभरासाठी मिळणार आहे.
म्हणून उद्या सेवा करायला अजिबात कंजूशी करू नका. जेवढा वेळ मिळेल आपल्या सेवेसाठी द्यायला तेवढा देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्या गुरूंचं तुम्ही स्वामींच्या सारामृत हा ग्रंथ तुम्ही पूर्ण पठण करू शकता किंवा नित्यसेवेचे त्याचे 3 अध्याय जरी तुम्ही वाचले क्रमशः जो तुमचा अध्याय चालू असेल ती सेवा जरी केली तरी चालणार आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्या. तुम्ही जर 11 माळ घेत असाल तर 11 माळी घ्या. जर 11 माळी घ्यायला जमलं नाही तर 1 घ्या, 5 घ्या, 7 घ्या, तुमच्या इच्छेनुसार, आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला उद्या सत्यनारायण करायचं आहे. संध्याकाळी सत्यनारायण, पौर्णिमेला अवश्य सत्यनारायण करतात, पण बघा पौर्णिमेला सत्यनारायण केल्याने आपले जे आर्थिक अडचणी आहेत त्या बऱ्याच प्रमाणात दूर होतात. गुरुमाऊलीसुद्धा आपल्याला सांगतात की दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण झालाच पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही ज्यांच्या घरात दर पौर्णिमेला सत्यनारायण केलं जातं. पण बघा, बऱ्याच जणांना पौर्णिमेला काही कारणास्तव जमत नाही, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला नाही जमत आपल्याला बऱ्याच जणांना. तर त्यांनी उद्या shakanbhari pournima आहे, जे कोणी करत नाही ना सत्यनारायण त्यांनी सुद्धा उद्याची जी पौर्णिमा आहे shakanbhari pournima आणि gurupushyamrut योग आहे उद्या, त्यांनी उद्या अवश्य न चुकता सत्यनारायण करा म्हणजे कराच. खूप जास्त प्रभावी आहे आणि त्याचं तुम्हाला फळ हे आयुष्यभरासाठी मिळणार आहे. त्यामुळे उद्या सत्यनारायण करायला चुकवायचं नाही. लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे सत्यनारायण, म्हणून उद्या तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा, श्रीसुक्ताचं पठण करून करा. श्रीसुक्ताला प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. नसेल तुम्हाला कमलात्मक मंत्र लावून पठण करायला जमत, तुम्ही फक्त श्रीसुक्त म्हणा, 16 वेळेस श्रीसुक्त म्हणा, 1 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, तुमच्या इच्छेनुसार श्रीसुक्त म्हणा. त्याच्या खाली जी फलश्रुती असते ती पठण करताना कुंकुमार्चन करायचं नाही. फक्त आपण जेव्हा श्रीसुक्त म्हणतो ना तेव्हाच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अवश्य श्रीयंत्रावरच करा. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही लक्ष्मी देवीची जी मूर्ती असते त्याच्यावर तुम्ही करा. आपला कुलदेवीचा टाक असतो त्याच्यावर तुम्ही करू शकता. चांदीचा कॉईन असेल त्याच्यावर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन उद्या तुम्हाला करायचं आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर या सगळ्या सेवा करून तुम्हाला जर वेळ मिळाला ना तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. आणि बघा, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, ज्यांना काही करायला जमणार नाही, त्यांनी फक्त उद्या लक्ष्मी मातेचं, भगवान विष्णूंचं स्मरण करा. भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, तुम्ही फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः जरी म्हटलं तरी चालणार आहे. किंवा ओम लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला माहीत असेलच, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे त्याचासुद्धा तुम्ही 16 वेळेस अवश्य पठण करा. आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं सत्यनारायण उद्या तुम्हाला सगळ्यांना करायचंच आहे.
कुंकुमार्चन करायचं आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा. त्यानंतर आपल्या गुरूंसाठी श्री स्वामी समर्थ मंत्राची किमान एक तरी माळ घ्या आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथातले क्रमशः 3 अध्याय वाचा नित्यसेवेचे किंवा पूर्ण ग्रंथ वाचला तर अतिशय उत्तम. जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायला जमेल तेवढ्या करा. भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा उद्या करायला चुकवू नका. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा सुद्धा आशीर्वाद आपल्यासोबत कायम असावा असं वाटत असेल ना, तर उद्या गुरुपुष्यामृत योगावर आणि shakanbhari pournima आहे तर आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा अवश्य करा. नाही काही जमलं तर नवाणव मंत्राचा जप करा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. तर अशा वेळी तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. तशा सेवा तर भरपूर आहेत हो, पण आपण ज्या सेवा करू शकतो आपण आपल्या सांसारिक कामांमधून वेळ काढून ज्या सेवा आपण करू शकतो ना, त्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि या सेवा तुम्ही एकदा एकदा का होईना पण अवश्य याचं पठण करा, जेणेकरून त्याचं फळ तुम्हाला आयुष्यभरासाठी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तुमच्या ज्या सांसारिक अडचणी आहेत त्या दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तुमचे पैशांचे प्रॉब्लेम्स बऱ्याच प्रमाणात तुम्हाला कमी होताना दिसतील, तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. म्हणून अवश्य सगळ्यांनी या सेवा नक्कीच करा. तर चला, ही अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.